नमस्कार, मी निकिता इंगोले. मी आपले सहर्ष स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण राज्यशास्त्र या विषयामधील नियंत्रक आणि महालेखापरीक्षक कॅग या पदाविषयी माहिती बघणार आहोत. कॅग सी ए जी कॅग म्हणजेच नियंत्रक आणि महालेखापरीक्षक. तर भाग पाच मधील प्रकरण पाच हे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांच्याशी संबंधित आहे. तर भाग पाच कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांच्याशी भाग पाच कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न हे कॅग कॅग यांच्याशी संबंधित आहे. कलम एकशे अठ्ठेचाळीस कलम एकशे अठ्ठेचाळीसमध्ये नियंत्रक आणि महालेखापरीक्षक या पदाची तरतूद केलेली आहे. नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांना सार्वजनिक वित्ताचा पालक म्हटल्या जाते. तसेच केंद्र आणि राज्य पातळीवर संपूर्ण व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याचे काम नियंत्रक आणि महालेखापरीक्षक करतात. डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांना देशातील सर्वात महत्त्वाचा अधिकारी म्हटलेले आहे. नेमणूक नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणजेच कॅग कॅग यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. आता नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणजेच काय कॅग यांचा कार्यकाळ सहा वर्षाकरिता किंवा वयाच्या पासष्ट सिक्स्टी फाईव्ह वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत असतो. आता कॅग म्हणजेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांना पदच्युत म्हणजे पदावरून दूर करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला असतो. कॅगला पदच्युत करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला असतो. विशेष बहु विशेष बहुमताने ठराव पारित केल्यावर त्यांना महाभियोग प्रक्रियेचा अवलंब करून त्यांना पदावरून दूर केल्या जाते. वेतन सी ए जी म्हणजेच महालेखा परीक्षक यांचं वेतन संसद निश्चित करते.
कॅगचं वेतन संसद निश्चित करते. आता यांचं जे वेतन आहे, कॅगचं जे वेतन आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशा इतके असते. I am P, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशा इतके कॅग म्हणजे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांचे वेतन सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशा इतके असते. आता आपण बघितलेलं आहे की कॅग म्हणजेच काय, नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांच्या यांच्या संबंधित कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न, भाग पाचमध्ये कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न हे आपल्याला दिलेलं आहे. तर आता आपण एकशे अठ्ठेचाळीस आणि एकशे एकावन्न शॉर्टकट ट्रिक्सनुसार कसं आठवण ठेवावे हे बघणार आहोत. तर आपण सर्वात अगोदर एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकावन्न आपल्याला कलम माहीत आहे की कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न हे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांच्याशी संबंधित आहे. तर एकशे अठ्ठेचाळीस महालेखा, एकशे एकोणपन्नास अधिकार, एकशे पन्नास स्वरूप, एकशे एकावन्न अहवाल. महालेखा अधिकार स्वरूप अहवाल हे शॉर्टकट ट्रिक आहे. महालेखा अधिकार स्वरूप अहवाल हे चार शब्द पाठ करायचे. कोणते? तर महालेखा अधिकार स्वरूप अहवाल, महालेखा महालेखा अधिकार स्वरूप अहवाल, महालेखा अधिकार स्वरूप अहवाल म्हणजेच काय की महालेखा अधिकार स्वरूप अहवाल एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकशे एकावन्न. अशा प्रकारे आपण शॉर्टकट ट्रिकनुसार ही चार कलमे लक्षात ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आज आपण नियंत्रक आणि महालेखापरीक्षक म्हणजेच काय कॅग याबद्दल माहिती बघितलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.